बोला ताई.
मी स्नेहलता सुनील रामटेके, तालुका साकोली, जिल्हा भंडारा, विरशी PHC, Virshi PHC अंतर्गत उपकेंद्र विरशी. आमचं 1 जुलैपासून काम बंद, बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. तरी पण आजपर्यंत शासनाने आमच्याकडे लक्ष दिलं नाही आणि हे लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही 19/8/2025ला जिल्हा परिषद भंडारा इथे धरणे आंदोलन सुरू केलं आहे. तरी आमच्याकडे शासनाने लक्ष द्यावे आणि आमच्या मागण्या पूर्ण करावे. जोपर्यंत आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण करत नाही, तोपर्यंत आमचा संप असंच सुरू राहील, अशी मी शासनाला विनंती करते.
धन्यवाद.
माझे नाव मंदा निर्वाण आहे. मी लाखनी तालुक्यात केसरवाडा PHCला सब सेंटर लाखनी 1ला ड्युटी आहे. आम्ही सब सेंटरला सगळ्यात पहिले आम्हीच जातो. आम्ही सगळे कामं करतो, झाडझूड सगळी व्यवस्था करतो. लसीकरणाला सगळं सामान लावतो. लसीकरणाला सगळं रेकॉर्डसुद्धा नेतो आम्ही. त्याच्यानंतर सगळे ANM वगैरे येतो. आम्हाला पेन्शन रिटायरमेंट झाले आमच्या बाया.
राज्य शासन पे, राज्य शासन पे. अरे बोल मेरी बहना, बोल मेरी बहना. अरे डंडा लेके, डंडा लेके, डंडा लेके, अरे झंडा लेके, झंडा लेके, झंडा लेके. आगे की बहना, आगे की बहना, आगे की बहना, पीछे की बहना, पीछे की बहना, पीछे की बहना. अरे बोल मेरी बहना, बोल मेरी बहना, बोल मेरी बहना. अरे जोर जोर से, जोर जोर से, जोर जोर से. अरे हाथ उठा के, हाथ उठा के, हाथ उठा के. बोल मेरी बहना. अरे जोर जोर से, जोर जोर से, जोर जोर से. मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. अरे कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही? असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? अभी तो ये अंगड़ाई है, अभी तो ये अंगड़ाई है. अरे फूल नहीं चिंगारी है, अरे फूल नहीं चिंगारी है, फूल नहीं चिंगारी है. आवाज दो. एकजुटीचा आवाज कुणाचा? अरे हा आवाज कुणाचा? हा आवाज कुणाचा? आगे की बहना, आगे की बहना, पीछे की बहना, पीछे की बहना. इस शासन पे, इस शासन पे, इस शासन पे. किमान वेतन, किमान वेतन, किमान वेतन. इस शासन पे, इस शासन पे. जिल्हा परिषदवर, जिल्हा परिषदवर हल्ला हल्ला बोल! हल्ला बोल! इस शासन पे हल्ला बोल!
हां, तुमची महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला परिचर संघटना आहे. तुम्ही किती दिवसापासून आंदोलन करत आहात मॅडम?
माझं नाव आहे सविता हटवार. मी अंशकालीन महिला परिचर यांची जिल्हा अध्यक्ष आहे, युनियन लीडर. आणि आम्ही 1 जुलै 2025 पासून बेमुदत कामबंद आंदोलनावर आहोत आणि आज 19/8/2025ला जिल्हा परिषदला एक दिवसाचा धरणा आंदोलन आम्ही आज करण्याचे ठरवले आहे. तो धरणा आंदोलन आम्ही आज सुरू झालेलं आहे. तर आमच्या मागण्या अशा आहेत की आम्हाला 1966 पासून आम्ही अंशकालीन महिला परिचर कार्यरत आहोत. तर 5 रुपयेपासून ते आज 2025 पर्यंत आम्हाला फक्त महिन्याचा मानधन 3000 रुपये मिळतो. तर या 3000 रुपयामध्ये आमचा उदरनिर्वाह होत नाही आणि दिवसाला 100 रुपये, महिन्याला 3000 रुपये, असा कोणता कर्मचारी किंवा अधिकारी आहे का 3000 रुपये मानधनावर काम करणारा? तर त्याचा प्रपंच या 3000 रुपयांवर चालेल? तर आम्ही शासनाला एवढी विनंती करतो की आम्हाला मानधन नको, तर आम्हाला वेतन हवं आहे आणि आमच्या अंशकालीन नावामध्ये बदल करण्यात यावा, आम्हाला वारसदाराला हक्क देण्यात यावा आणि आम्हाला दरवर्षी गणवेश आणि भाऊबीज देण्यात यावी. आणि आम्हाला एवढ्या कोरोना काळामध्ये आम्ही महामारीच्या काळामध्ये सुद्धा आम्ही काम केलो, पण आम्हाला 1 रुपयाची शासनाकडून कोणतीच मदत मिळालेली नाही. तर आम्हाला विमा कवच पण देण्याचे त्यांनी मदत करावी अशी मी शासनाला विनंती करते. आवाज दो! आवाज दो! अरे मानधन नको! मानधन नको! मानधन नको! अंशकालीन नावात! अंशकालीन नावात! वारसदाराला!
पोरांच्या भागते का?
सरकारने
एक महिन्यात इलेक्ट्रिक बिल नाही भरल्या तर तुमची लाईट
काम करत आहे आणि
एक महिना किराणा उधारी घेतला तर दुसऱ्या महिन्यात येईल का?
आंदोलन करत आहे.
तुमच्या पोरांची फी नाही भरल्या तर तुमच्या पोरांना शाळेत बसू देतील का? मग या सरकारला का राग येत नाही? म्हणजे महिला हे का म्हणतात, आम्ही महिलांच्या सक्षमीकरण करत आहोत, बरोबर आहे? ह्या उभ्या ह्या पावसात महिला बसल्या, हे जे काही
यांचं सक्षमीकरण का?
आणि त्यावेळेस आम्हाला
हा तर महिलांविरोधी, हा महिला विरोधी हे सरकार आहे, बरोबर आहे? ह्या पाण्यामध्ये, एवढ्या मोठ्या पावसाळ्यात महिला रस्त्यावर बसलेल्या आहेत, तरी पण या सरकारला जाग येत नाही. अशा सरकारला खाली उतरवण्याचं हे काम तुम्हीच करू शकता. कराल की नाही करत? आम्हाला 1500 नको लाडक्या बहिणीचे, पण आम्हाला 21,000 रुपये मानधन मिळायला पाहिजे. तुम्हाला मिळायला पाहिजे की नाही पाहिजे? मी आशा व गटप्रवर्तक कर्मचारी सीआयटीयू संघटनेची सेक्रेटरी आहे आणि मी तुम्हाला पाठिंबा द्यायला आली आहे. मला माहीत झालं की तुम्ही सीटू संघटनेमध्ये प्रवेश केल्या, मला खूप आनंद झाला. आम्ही जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही तुमच्यासोबत लढण्यास तयार आहोत. सर्व आपल्या आशा व गटप्रवर्तक भगिनींना आम्ही तुमच्यासोबत मोर्चामध्ये उतरवणार आहोत. आज तुम्ही जर मोर्चाला गेले तर आमच्या आशा उपकेंद्राची साफसफाई करत आहेत. किती शर्मिंदा गोष्ट आहे आम्हाला. आमच्या संघटनेच्या आशाने आम्हाला सांगितलं की परिचारिका नाहीये, जागा रिक्त आहे, तर आशाला आम्हाला साफसफाई करायसाठी ड्युटी लावली आहे. हा, किती निर्लज्ज सरकार आहे ही. आशा साफसफाई करणारी कर्मचारी आहे का? ज्याचा हक्क आहे परिचारिकेचा, तिचा हक्क तिला द्या आणि तिला तिच्या कामावर रुजू करा. ही सरकार महिला विरोधी सरकार आहे, आहे की नाही आहे? इतक्या दिवसापासून तुम्ही मुंबईला मोर्चे करत आहात, आज जिल्ह्याला मोर्चे करत आहात, तरी ह्या सरकारला जाग येत नाही. अशा सरकारला आपण मतदानच करायचं नाही, करायचं.